श्री स्वामी समर्थ. तर आज आपण पनीर भाजी बनवणार आहोत. तर कसं कसं बनवणार आहे ते पाहूया. तर पनीर घेतलेलं आहे, मटर घेतलेला आहे आणि हे पनीर माखनवाला मिक्स मसाला घेतलेला आहे. आणि मसाल्यासाठी हे दोन कांदा घेतलेला आहे, टमाटर, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि खोबरे आणि अद्रकसुद्धा घेणार आहे. तर आता आपण मसाला अगोदर थोडंसं नॉर्मल गरम करून घेणार आहोत. कांदा बारीक चिरलेला आहे, टमाटर आणि खोबरंसुद्धा, ह्याच्यात हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि थोडंसं तीळसुद्धा मी घालणार आहे. तर आता आपण मसाला गरम करून घेऊ. मसाला असाच आपण बारीक केला तर मिक्सरला टेस्ट व्यवस्थित लागत नाही. थोडंसं नॉर्मल तीळ टाकायचं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपण मसाला गरम करून घेतलेला आहे. थोडं थंड होऊ द्यायचं, नंतर मिक्सरमध्ये आपण मसाला बारीक करणार आहोत. तर हे पहा, पावशेर पनीर आहे. तर आपण पनीर छोटे छोटे कट करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे छोटे छोटे पनीर कट केलेलं आहे. तर आपण आता तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. मटरसुद्धा याच्यामध्ये फ्राय करायचं आहे. तेलामध्ये फ्राय केल्यामुळे ओलसरपणा कमी होतो आणि टेस्टसुद्धा छान येते. हे पहा, मटरसुद्धा मी तेलामध्ये फ्राय करणार आहे. एकदम सरळ सोप्या पद्धतीत पनीरची भाजी.
हे पहा, मसाला मी बारीक वाटून घेतलेला आहे मिक्सरला. तर याच्यात तेल घातलेलं आहे. आपण मसाला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेऊया. हळदसुद्धा मी घालून घेतलेला आहे. मंद आचेवर आपल्याला मसाला व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. तर आता मी लाल तिखटसुद्धा घालणार आहे. हे पहा, तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता. लाल तिखटसुद्धा आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. अरे वा, किती सुंदर आपल्याला मसाला तेलामध्ये फ्राय झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला आता पनीर घालून घ्यायचं आहे. तर हे पहा, व्यवस्थित आपल्याला मसाल्यामध्ये पनीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं तुम्हाला पातळ हवं असेल तर तुम्ही पाणीसुद्धा घालू शकता. मी थोडंसं पाणी घालणार आहे याच्यामध्ये. हे मसाल्याचं पाणी आहे, मी घालणार आहे. हे पहा, हे मसालासुद्धा मी घालणार आहे. पनीर मसाला घातलेला आहे. तर जेवढं तुम्हाला पाणी हवं आहे तेवढं तुम्ही घालू शकता. तर हे पहा, कोथिंबीरसुद्धा मी घातलेलं आहे व्यवस्थित. एवढं मी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढं तुम्ही घालू शकता.
तर आपण एक दोन उकळी देऊया. तर मी पनीर भाजी बनवलेलं आहे. आता त्याच्यासोबत मी बाजरीची भाकरी बनवणार आहे. तर हे बाजरीचं पीठ आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मी हळद घालून घेतलेलं आहे आणि मी आदान घेणार आहे भाकरीसाठी. आदान घेतल्यामुळं थोडंसं भाकरीला चिकट येतं. तर हे अशा पहा गरम पाणी करून घेऊन आपल्याला पिठामध्ये घालायचं आहे. हे पहा अशा प्रकारे गरम पाणी मी चे हे करून घेतलेलं आहे, म्हणजे पिठाला चिकट येतो गरम पाणी आदान घेतल्यामुळे. आता आपण व्यवस्थित पीठ आपल्याला छानपैकी असं मळून घ्यायचं आहे. पहा अशा प्रकारे मी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे बाजरीचं पीठ. तर आपण आता अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. तर आपण आता भाकरी बनवणार आहोत. असं गोल गोळा घेतलेला आहे, मी आता भाकरी बनवणार आहे. अशा प्रकारे मी भाकरी बनवून घेतलेलं आहे. छान असं आपल्याला आता भाकरी गरम करून घ्यायचं आहे. व्यवस्थित भाकरी भाजून घ्यायचं आपल्याला. तर हे पहा अशा प्रकारे आपल्याला छान असं भाकरी शेकून घ्यायचं आहे. पिठात हळद घातल्यामुळे कलर बाजरीच्या भाकरीला थोडंसं छान असा येतो. हे पहा अशा प्रकारे भाकरी छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर हे अशा प्रकारे पनीरची भाजी आणि बाजरीची भाकरी बनवलेली आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.